हे बघा मित्रांनो, जो सरळ रस्ता आहे तो कुडाळला जातो आणि हे सरंबळ गाव आहे, सरंबळ, आणि तिथे असलेले sarsoli dham, इथे बोर्डसुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला कुठलं कन्फ्युजन होणार नाही. हे बघा sarsoli dham, हे संपूर्ण परिसर आहे सरसोली धामचा. या साईडला तर नक्की या. आणि Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो कुडाळ इथे असलेलं सरंबळ गाव, सरंबळ गावामध्ये असलेलं sarsoli dham या ठिकाणी आलेलो आहे. अतिशय सुंदर असा परिसर आणि असलेली देवस्थानं. इथे जी मंदिर आहे ती सर्व धर्म समभाव या हिशोबाने ते मंदिर बांधलेलं आहे, तेही दाखवतो आहे मी. किंवा इथे असलेली गोशाळा त्याचंही तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो आहे. असलेला परिसर अतिशय सुंदर आहे, शांतता आहे. बरेच लोक इथे व्हिजिट करतात. आपल्या सिंधुदुर्गात असलेलं हे अतिशय सुंदर असं वास्तू आहे. सिंधुदुर्गात असलेली असे सुंदर अशी मंदिर आहेत, ती दाखवायचा प्रयत्न करतो आहे. गोशाळेचा पण माहिती संपूर्ण मी देतो आहे. सुनील परब काकांचे मी आभार मानेन की त्यांनी वेळात वेळ काढून संपूर्ण माहिती दिली आणि ती मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. त्याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. व्हिडिओ स्किप करू नका, कारण अतिशय सुंदर अशी आतमध्ये माहिती आहे. आणि ज्यांच्याकडे जी ऐपत नाही किंवा आपल्याला बैलजोडी हवी आहे किंवा गाय हवी आहे, वासूर हवं आहे, तर त्यांच्यासाठी इथे मोफत दिलं जातं. फक्त ते विकता येणार नाही. त्याचंही पूर्ण माहिती मी सुनील परब काकांकडनं घेतो आहे, ती नक्की ऐका. आणि ज्यांची परिस्थिती नाही आहे त्यांनी इथे नक्की व्हिजिट करा, तुम्हाला नक्की मदत होईल. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, हे sarsoli dham आणि राधाकृष्ण मंदिर ना, हे ते राधाकृष्ण मंदिर आहे आणि संपूर्ण परिसर आहे. इथली संपूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण इथे गोशाळासुद्धा आहे आणि इथे जे जे ॲक्टिव्हिटीज होतात ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करीन मी. आता आपण जातो आहे राधाकृष्ण मंदिरात आणि हे सुद्धा प्रॉपर कुडाळमध्येच येतं, म्हणजे कुडाळ साईडला वगैरे आलात तर तुम्ही इथे येऊ शकता, अगदी जवळ आहे. सरंबळ गाव आहे आणि त्या सरंबळ गावामध्ये असलेले sarsoli dham या साईडला आलं तर नक्की या. अतिशय सुंदर असं बांधकाम आहे. जैन लोकांनी जी सिंधी लोकांची कंपनी आहे सरसोली, त्या लोकांनी हे संपूर्ण खर्च करून बांधलेलं आहे. ट्रस्टचं आहे. इथे त्या लोकांसाठी राहण्याची वगैरे व्यवस्था आहे. बघा समोर जे केलेलं आहे ते राहण्याची वगैरे व्यवस्था केलेली आहे. मंदिरसुद्धा बघूया. हे बघा मित्रांनो, असं मंदिर आहे राधाकृष्णाचं, अतिशय सुंदर बांधलं आहे बघा.
आतलाही पोर्शन दाखवतो मी. थोडा काळोख आहे कारण पावसाचा जो टाईम आहे तो बरोबर 3-3:15ला चालू होतो. आणि इथे आल्यानंतर हे बघा, अतिशय सुंदर देवस्थान आहे. हे बघा, खूप सुंदर मूर्ती आहे. शिव पार्वतीचं आहे, गणेश आहे, राधाकृष्ण आहे. म्हणजे तीन देवस्थानं एकाच ठिकाणी विराजमान आहेत. आणि यांचीसुद्धा माहिती घेऊया आपण. हे बहुतेक त्यांचे संत आहेत सिंधी लोकांचे. इथे दुर्गा मातेची मूर्ती आहे. हे बघा मित्रांनो, अखंड ज्योती संत शिरोमणी साई लीला शाह आशिष यांची मूर्ती आहे. पण दाखवतो मी जवळून. हे बघा. त्याचप्रमाणे इथे परमपूजनीय शिरोमणी दादा सोबराजजी यांची मूर्ती आहे, ती दाखवतो जवळून. आणि मित्रांनो, हा संपूर्ण ना मंदिराचा परिसर आहे. त्याशिवाय आजूबाजूला असलेले राहण्याची व्यवस्था, गोशाळा हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याशिवाय गार्डन्स आहेत. अतिशय सुंदर असा परिसर आहे आणि संपूर्ण शांत आहे. या साईडला तर नक्की या sarsoli dham. इथे बसायची सुद्धा चांगली व्यवस्था आहे. त्याशिवाय समोर जे दिसतंय ते तळं आहे. ह्या साईडला सुद्धा कमळ वगैरे फुललेले आहेत मस्तपैकी. आणि ही राहण्याची जी व्यवस्था केलेली आहे त्या लोकांनी, खूप सुंदर असं सजावट केलेली आहे इथे. प्रथमतः तर संपूर्ण गार्डन बघा किती सुंदर केलं आहे. मंदिर आहे. त्याशिवाय गार्डनमध्ये आंब्याची वगैरे अशी संपूर्ण फ्रूटची झाडं लावलेली आहेत. बाजूला तळं आहे, ते दाखवतो. त्यानंतर इथे शेती वगैरे सुद्धा केली जाते. बघा, कलमी आंब्याची झाडं आहेत.
हा बघा मित्रांनो, असा सरसोली धामचा सगळा परिसर आहे, अतिशय सुंदर आहे. आलं तर नक्की व्हिजिट करा. आणि मेन म्हणजे इथे दोन्ही टाईम जेवण आहे रोज, अगदी मोफत आहे. म्हणजे कोणीही जरी आलं तर ते सकाळी 12 ते 2 असा टाईम आहे. त्या टायमिंगमध्ये आलं तर जेवण तुम्हाला नक्की भेटेल. आणि संध्याकाळचा 7चा टाईम काहीतरी आहे, 7 वाजेपर्यंत आलं तर तुम्हाला जेवणसुद्धा मिळेल. आणि खूप सुंदर जेवण असतं असं इथे. हा सगळा परिसर आहे. त्या साईडलासुद्धा मंदिर वगैरे आहेत, त्यांचंच आहे सगळं. ते दाखवायचा प्रयत्न करतो. भरपूर पाऊस आहे, जेवढं दाखवता येईल किंवा इथली माहिती देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, हे आमचे सुनील परब काका आहेत. आज ह्या जे sarsoli dham आहे त्याची संपूर्ण माहिती आज ते देत आहेत. या साईडला तर नक्की या, कारण की अतिशय सुंदर. आणि मी स्क्रीनला तुम्हाला दाखवतो आहे की इथे असलेले जे गार्डन्स आहेत किंवा मंदिर आहेत किंवा त्यांचे गुरुजी, त्यांच्या मूर्त्या आहेत, देवाधिकांच्या मूर्त्या ते दाखवतो आहे. राहण्याची सोय किंवा इथे जसं महाप्रसाद होता ती संपूर्ण माहिती घेतो आहे. गोशाळा आहे त्याची संपूर्ण माहिती घेतो आहे. परब काका, हे कशाबद्दलचं मंदिर आहे, म्हणजे काय मूर्ती आहेत किंवा कसं आहे?
मूर्ती सर्व आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्व मूर्ती आहेत आणि सर्व धर्म समभाव असं मंदिर आहे.
ओके.
पहिला सेप आहे व ह्याच्यासारखं ख्रिश्चनसारखा, मध्ये गुरुद्वार मस्जिदसारखा, मागे आपलं हिंदूंचं मंदिर असं असा सेप दिलेला आहे.
अच्छा,
सर्व धर्म समभाव.
म्हणजे अशी मंदिरं क्वचित आहेत की एकाच ह्याच्यामध्ये तिन्ही रूपं दिलेली आहेत, म्हणजे सर्व धर्म समभाव.
तर क्वचित आहे, क्वचित तिन्ही रूपं दिलेले आहे. तर कोणी सर्व जातीचे लोक आमच्याकडे येतात.
ओके ओके, चला बघूया मंदिर. आणि किती वर्ष झाली असतील परब काका या मंदिराला?
आता 15-16 वर्ष झाले.
15-16 वर्ष आली. म्हणजे कुडाळ इथे असलेलं sarsoli dham, सरंबळ ना?
धाम ॲक्च्युली नेरूळमध्ये आहे, पण सरंबळच्या बॉर्डरवरती आहे.
अच्छा, सरंबळच्या बॉर्डरवर.
sarsoli dham म्हणजे नाव कसं काय याच्यामुळे पडलं.
कसं?
आई वडील गुरु, मातृपितृ देवोभव. सर म्हणजे सरस्वती, सो म्हणजे सोब्रा, ली म्हणजे लीलाशा, आई वडील गुरु म्हणून सरसोली
ओके. हां हां. अच्छा, सरसोली म्हणजे त्याचा मिनिंग असा होतो.
असं होतं.
Okay okay. समोर आहे ते काय आहे काका?
तो ट्रस्टी येतात ना आमचे मेन, ते राहतात राहण्याचे.
अच्छा, त्यांच्यासाठी राहण्याची सोय. Okay okay. हे बघा मित्रांनो, शेप दाखवत आहे तुम्हाला. पहिला, दुसरा आणि तिसरा, म्हणजे तीन प्रकारचे सर्व धर्म समभाव, जसं काकांनी सांगितलं त्या टाईपमध्ये लोक कोणाच्या पटकन लक्षात येत नाही, पण अशा मंदिराचा शेप खूप कमी आहे, तो दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आज काकांचे आभार मानेन, कारण भरपूर पाऊस आहे तरी ते बिचारे आले माझ्यासाठी वेळात वेळ काढून. म्हणजे ड्युटीला इथेच असतात, पण पावसात येण्याची तयारी दाखवली हेच माझ्यासाठी खूप आहे. त्यांचे खूप आभार मानतो मी. महाप्रसाद किंवा याची पण इतरत्र माहिती मी तुमच्यापर्यंत पोचवतो आहे.
ही जी काका तळी जी बनवली आहे मध्ये, ती त्याचं काय कारण आहे?
हां, तळी म्हणजे हे पहिलं छोटं तलाव होतं, ते जरा मोठं केलं.
अच्छा. हां.
पाणी आडवा पाणी जिरवा हे त्यातमध्ये होतं ना.
Okay okay.
आम्ही तळी म्हणजे मोठी केली की आम्हाला इथे पाणी कमी पडतं ना, मग भाजीला, गार्डनला किंवा गोशाळेला इथे पाणी लागतं ना.
ओके. हां हां. अच्छा. आणि हे मध्ये जे चौकोन जे बनवलं आहे हवनसाठी, म्हणजे आता पावसात तर काय त्याचा उपयोग होत नसेल.
हे हवन हवन आहे ते. हो, पावसात ना फेब्रुवारीमध्ये जेव्हा आम्ही मोठा कार्यक्रम असतो, मंदिर स्थापना दिवस, त्यावेळी इथे हवन करतो मंडप घालून.
हां हां. ओके ओके. चला बघूया मंदिरात. तर परब काका काय सांगाल, हे त्या ज्या लोकांनी आता ही जी वास्तू उभी केली, हे त्यांचे देवस्थान आहे, त्यांची नावं काय आहेत?
हे त्यांचे देव आहे, कुलदैवत
कुलदैवत. मोठ्याने बोला.
झुलेलाल.
झुलेलाल.
हां, हे गुरु नानक.
ओके. आणि हे जे आहे ते गुरु नानक.
हां
अच्छा, म्हणजे त्यांची देवस्थानाच्या मूर्त्या इथे त्यांनी प्रस्थापित केल्यात.
हां, प्रस्तावित केलं.
Okay okay. आणि ह्या साईडला तर आपले काय सांगायची गरजच नाही, राम लक्ष्मण जानकी, त्याच्यानंतर बजरंगबली आहेत, आपले शिवशंकर गणपती आहेत, राधाकृष्ण आहे. ह्या साईडला आहे
हे दुर्गा माता.
ही दुर्गा मातेची अतिशय सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आहे. तरी पण साधारणतः परब काका किती ह्या स्थानाला किती भाविक लोक अशी भेट देतात
स्थानाला असे आता 100 100 125 लोक गेले असतात.
डेली? Okay okay. तर परब काका ह्या मूर्तीबद्दल काय सांगाल, हे कोण आहेत?
हे त्यांचे ज्यांनी बांधलं त्यांचे गुरु आहे, गुरु
गुरु. ओके. यांचं नाव काय?
सद्गुरू साई लीलाशाह महाराज.
शाह. शाह. ओके. हे बघा मित्रांनो, हे त्यांचे गुरु आहेत आणि त्यांची व्यवस्थित अशी स्टँडिंग मूर्ती इथे बनवलेली आहे. त्याशिवाय बाकीचीही माहिती आपण घेऊया. तर परब काका ही कोणाची मूर्ती आहे?
हे ज्यांनी बांधलं मंदिर त्यांच्या वडिलांची मूर्ती.
ओके.
पूर्ण आयुष्य त्यांनी आपल्या वडिलांचं गुरु मागे काढलं. त्यांच्या इच्छा होती आणि मंदिर बांधावं वगैरे सर्व काय करावं.
म्हणजे sarsoli dham ज्यांनी हे केलं त्यांचे वडील.
त्यांचे वडील. हां
Okay okay. तर परब काका हा कोणाचा फोटो आहे?
हां, ज्यांनी मंदिर बांधलं त्यांचा मुलगा आहे.
अच्छा.
काय अटॅक होऊन ते निधन झालं त्यांचं दुर्दैवाने.
ओके. निधन कधी?
आता झाले ते 3-4 वर्ष, 4 वर्ष झाले
अच्छा, म्हणजे हे पण इथे येत होते.
येत होते.
Okay okay. आपल्या कोकणात ही जी वास्तू उभी केली आहे त्यांचे तर आभार मानतोच आहे. त्याशिवाय त्यांच्या वडिलांना पण विनम्र अभिवादन करून बॅक साईडला जी त्यांच्या मुलांची मूर्ती आहे, काही आजारपणात ते ऑफ झाले, त्यांच्याही आत्म्यास शांती लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण त्यांनी हा जो उपक्रम केलेला आहे आमच्या कोकणामध्ये अतिशय सुंदर आहे आणि अशी बरीच माहिती आहे की ती तुमच्या कामी येण्यासारखी, ती स्किप करू नका, पूर्ण बघा, तुमचा फायदा नक्की होईल.
तर मित्रांनो, ही जी दिसते ती महाप्रसादाची जागा आहे. म्हणजे इथे जो महाप्रसाद होतो त्याबद्दलही आपण परब काकांकडनं जाणून घेऊया. काय सांगाल परब काका, इथे कसं काय महाप्रसादाचं नियोजन होतं?
महाप्रसाद आमचा एक 12:30 ते 2पर्यंत असतं. संध्याकाळी 7:30 ते 9.
ओके.
त्या वेळेमध्ये कोण येईल त्या सर्वांना महाप्रसाद मिळतो.
म्हणजे 12ही महिने की काय त्याचे दिवस आहेत?
12 महिने, वर्षाचे 12 महिने चालू असतो.
आणि दिवसातनं 2 वेळा.
दिवसातून 2 वेळा.
अच्छा, किती भक्तगण इथे महाप्रसादाचा लाभ घेतात?
हा 100-125 रोज असतात.
रोज?
फक्त एप्रिल मेमध्ये 200-250 लोक होतात.
अच्छा.
दिवाळीला, मेमध्ये सुट्टीच्या वेळी लोक जास्त येतात.
अच्छा. आणि इथे येणारी संख्या काय आहे की म्हणजे भक्तगण जे येतात ते किती दिवस इथे राहतात किंवा त्यांची राहण्याची सोय वगैरे, जर अनदर ट्रस्टच्या व्यतिरिक्त कोण आलं तर त्यांची कशी काय सोय केली जाते?
राहण्यासाठी अशी जे आध्यात्मिक कॅम्प लागतात, एस्कॉनवाले, ओम शांतीवाले, पुन्हा एक चिन्मय संस्था असे काय आध्यात्मिक नामस्मरण देवाचं करण्यासाठी त्यांच्यासाठी राहण्याचे आणि ते स्वतः आपलं तिकडे जेवण बिवण आपलं अलग प्रकारचं, कोण कांदा खात नाही, कोण लसूण नाही खाणार, ते आपलं तिकडे बनवून आपल्या आध्यात्मिक कार्यक्रम करतात आणि तिथेच जेवतात तिथे.
ओके. म्हणजे जे अध्यात्माच्या मार्गात आहेत ते लोक इथे येऊन बिनधास्त राहू शकतात.
हां, हो.
आणि जेवणाची वगैरे जी आता ही जी व्यवस्था केली जाते ते म्हणजे रेडीमेड असतं की इथे बनवलं जातं?
तिथे बनवला जातो जेवण.
आणि की साधारणतः किती कामगार तुमच्याकडे इथे आहेत की जे जे सेवेकरी आहेत ते किती आहेत?
म्हणजे 25 आहेत.
25 जण.
हां,
म्हणजे ते संपूर्ण हे महाप्रसादाचं वगैरे सगळं?
सर्व महाप्रसादाचा गार्डनमध्ये, गोशाळेमध्ये, साफसफाईसाठी सगळं.
अच्छा. म्हणजे सगळेजण टोटल 25 जण हे सगळं सांभाळतात.
25 लोक आहेत. सांभाळ.
तर मित्रांनो, हे इथे जे कार्यरत आहेत सरसोली धाममध्ये परब काका मेन आहेत आणि ते केअरटेकर म्हटलं तरी चालेल आणि इथलं संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आहे. म्हणजे जितके कामगार आहेत किंवा गेस्ट येतात किंवा जे काही भाविक येतात त्यांच्यासाठी सगळं सोय करणं हे त्यांच्या हातात आहे आणि व्यवस्थितरित्या ते हे आपलं कार्य पार पाडत आहेत. आणि ह्या साईडला आलात तर इथे नक्की या. हे महाप्रसादाचं दालन तुम्हाला दाखवतो आहे मी. महाप्रसादाचा लाभ नक्की घ्या. तरीसुद्धा या महाप्रसादामध्ये परब काका काय काय जेवण असतं?
डाळ भात, भाजी, चपाती आणि काहीतरी गोड असतो, शिरा.
डेली दोन्ही दोन्ही टाईम?
डेली नाही, संध्याकाळी गोड नाही, पण सकाळी गोड असतं, संध्याकाळी गोड नाही, बाकी सर्व असतं.
ओके. अच्छा. आणि आसपासच्या गावातले किती जण इथे भक्तगण येतात इथे?
आसपासच्या गावातले मग ते 50-60 लोक, 50 एक लोक येतात.
म्हणजे समजा गोव्याचे आहेत किंवा कोल्हापूर आहे, तर हे लोक 50-60 डेली लोक येतात.
हां, कोल्हापूर. 50 एक लोक, हो, 50 एक लोक असतात.
Okay okay. हे बघा मित्रांनो, हे सगळं बसण्याची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. महाप्रसाद इथेच केला जातो, प्रसादालय आहे. आणि मोठं आहे, म्हणजे अगदी लहान नाही, बरीच जणं बसू शकतात. साधारणतः माझ्या हिशोबाने 150 ते 200 माणसं एका वेळेला बसून इथे जेवणाचा लाभ घेऊ शकतात, प्रसादाचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो हे बघा, हे जे आध्यात्मिक गुरु आहेत किंवा अध्यात्माची जी माणसं आहेत त्यांना इथे राहण्याची सोय केलेली आहे. सरसोली धाम फाउंडेशन ट्रस्टची जी सभासद आहेत किंवा त्यांचे जे काही मित्रमंडळी आहेत ते इथे येऊन राहू शकतात. अतिशय सुंदर सोय केलेली आहे. बाकीची जी गोशाळा आहे किंवा ह्या साईडला जर आला तर तुम्ही सरळ जो रस्ता दाखवतो आहे, म्हणजे बिल्डिंगमधनं बाहेर पडल्यानंतर लेफ्ट हँड साईडला गेल्यानंतर सरळ गोशाळा आहे, तीही दाखवतो. आणि ह्या साईडला बघा सुंदर राहण्याची सोय केलेली आहे. आल्यानंतर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम नाही होणार.
गाडी
हे बघा मित्रांनो, गौशाळा आहे. याची पण संपूर्ण माहिती मी परब काकांकडनं घेऊन तुम्हाला देतो. हे बघा मित्रांनो, इथे सुद्धा गोशाळा आहे. या बघूया पुढे कुठे आहे.
तिथे वरती आहे.
हीच ना समोर आहे ती, समोर आहे ती ना.
हां हो, ती समोर आहे ती.
या या. हे बघा मित्रांनो, असा हा परिसर आहे आणि संपूर्ण गोशाळा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला मी परब काकांकडनं देतो.
ती गोष्ट आहे, ती टायर नाही तर ती गाडी कशाला घेता तुम्ही? ती गाडी घेता येत नाही मला
इतकं सुंदर वातावरण झालं आहे, भरपूर पाऊस आहे सिंधुदुर्गात.
सांग समजत नाही, टायर नाही त्याला माहीत आहे तुम्हाला.
हे बघा मित्रांनो, ही सुद्धा इथे गोशाळा आहे, ते सुद्धा आहे, त्या साईडला सुद्धा आहे. हे बघा. तर परब काका, ही जी गोशाळा आहे याची सिस्टम काय, म्हणजे कोणाला जर गाय किंवा बैल हवे असतील तर ते कसे काय तुम्ही देता, किंवा ज्यांना नको असतील आणि ते आणून इथे देतात, ती प्रक्रिया काय आहे, काय सांगाल?
आमच्याकडे आम्ही गाईला कोणाला कोणाला जर प्रॉब्लेम असेल, म्हातारा झालं, कोणाला जमत नाही, तर आम्ही इथे घेतो.
अच्छा,
हां, सेवा म्हणून घेतो. आणि कोणाला बैल पाहिजे असेल तर आम्ही त्यांच्याकडून आधार कार्ड, 7/12 आणि ते लिहून घेतो बा आम्ही बैल नेतो, शेतीसाठी नेत असून दुसरा कशासाठी वापरणार नाही किंवा कापायला देणार नाही, हे जिम्मेदारी लिहून घेऊन सही घेतो त्यांची.
पण त्यांना मोफत दिलं जातं की?
मोफत मोफत दिला जातो,
अच्छा, फक्त त्यांनी घेऊन जायचं आणि सांभाळायचं.
सांभाळायला.
म्हणजे कुठे जर समजा कापण्यासाठी घेऊन जातात किंवा विकतात, हे होता नाही आणि त्याच्यावर मग कायदेशीर कारवाई केली जाते.
हे होता का म्हणून कायद्याची कारवाई केली जाते किंवा आम्ही तिथे जाऊन चेक करू 3-4 महिन्यांनी जाऊन एकदा
अच्छा, म्हणजे ते जनावर जे दिलं आहे ते आहे की नाही आहे.
आहे की नाही.
अच्छा, आणि त्यांचं फक्त काय आधार कार्ड आणि सातबाराचा उतारा.
सातबारा उतारा लागतो शेतीसाठी. हां, आणि लिहून घेतो.
अच्छा. आणि बॉन्ड पेपर वगैरे होतो का?
बॉन्ड पेपर नाही, आम्ही साधा कागदावर लिहून घेतो त्याकडून.
अच्छा, की आम्ही सांभाळू.
सांभाळून घेतो का आम्ही काय काय दुसरा दुरुपयोग काय करणार नाही ह्यासाठी.
Okay okay. बघा मित्रांनो, इतकं चांगली सोय आपल्या कोकणात आहे. म्हणजे ज्यांची कॅपॅसिटी नाही आहे किंवा परिस्थिती नाही आहे त्यांनी इथे नक्की यावं. आणि बैलजोडी हवी असेल किंवा गाय हवी असेल तर परब काकांचा नंबर देतो आहे मी, त्यांना कॉन्टॅक्ट करा, संपूर्ण माहिती घ्या आणि इथे या. कारण जर जनावर नाही किंवा गाय बैल नाही म्हणून शांत बसून शेती सोडू नका. खूप उपयुक्त असा व्हिडिओ आहे आणि मी परब काकांचे परत एकदा आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून माझ्यासाठी संपूर्ण माहिती दिली. ह्या साईडला तर नक्की या. आणि जर गौशाळेबद्दल जाणून घ्यायचं असेल किंवा तुम्हाला जनावरं हवी असेल तर काकांना नक्की फोन करा. धन्यवाद काका. हे बघा मित्रांनो, इथे संपूर्ण गाई बैलांसाठी खुराक आहे, पुरं गोडाऊनच आहे बघा. आणि मोठा परिसर आहे आणि ह्या परिसर मोठा परिसर आहे आणि ह्या परिसरात गोशाळा आहे. व्यवस्थित देखरेख केली जाते. आणि जे परब काकांनी सांगितलं आहे की ज्यांना गाय बैल नसतील, त्यांची परिस्थिती नसेल घेण्याची, ते त्यांनी इकडनं येऊन मोफत घेऊन जावं आणि व्यवस्थित सांभाळावं, बस हीच त्यांची इच्छा आहे. अतिशय सुंदर असे sarsoli dham आहे. सरंबळ गाव आहे. म्हणजे कुडाळच्या इकडनं आल्यानंतर कोणालाही जरी विचारलं sarsoli dham तर कोणाही सांगेल. या साईडला आला तर नक्की या. हा बघा मित्रांनो, हा संपूर्ण गोशाळेचा परिसर आहे, अतिशय सुंदर आहे. आणि आज म्हणजे ह्या सीझनला कोकणात जो पाऊस पडतो आहे भन्नाट एकदम. हे बघा मित्रांनो, इथे शिवपिंडी आहे आणि शंकराचं स्थान आहे, सुंदर असं बनवलेलं आहे. कासवाचं आहे, नंदी आहे. हे बघा, सुंदर अशी शंकराची पिंडी आहे बघा. त्याच्यानंतर कासवाची मूर्ती आहे, नंदी आहे आणि हा आजूबाजूचा परिसर.